सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निषाद पार्टी दिलीप घाटे, कार्यकारी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या हस्ते माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अविनाश नंदने, रमेश अंधारे, संतोष कुरवाडे, देवानंद कुरवाडे, भारत कुरवाडे, सतीश अंधारे, अंकुश कुखाने, बाळकृष्ण कुरवाडे हे उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
आज निषाद पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे एक निवेदन देण्यात आले. हे निवेदन या संदर्भात दिल्या देण्यात आले. मौजे चोंडी मौजे चोंडी तालुका संग्रामपूर येथे तलावावर ते प्र प्रस्ताव टाकण्यात आलेले होते. टोटल एकूण सहा प्रस्ताव होते. सहा सहा प्रस्तावापैकी जे चार संस्था होत्या त्याच्यामध्ये क्रियाशील मासेमार नसल्यामुळं त्या वगळण्यात आल्या व उर्वरित ज्या ज्या दोन संस्था होते, एक संस्था नियोजित गृह निषादराज मत्स्य सहकारी संस्था मर्यादित संग्रामपूर, दुसरी संस्था देवांशी म मत्स्य सहकारी संस्था मर्यादित चोंडी. या दोन संस्थेपैकी जी गृह निषादराज संस्था या संस्थेमध्ये एकतीस क्रियाशील मासेमार असून व हे जे मासेमार आहे हे भोई जातीचे एस सी ज्यांचा वंशावळप्रमाणे जे मासेमारी करण्याचा धंदा ह्या गृह निषादराज संस्थेमध्ये हे सभासद आहे व तसेच दिव्यांशी मत्स्य सहकारी संस्थेमध्ये जिथं मत्स्यमा मासेमारीचे कोणत्याही प्रकारचा तंतोतंत संबंध नाही या संस्थेचे तीस सभासद असून ते तीसचे तीस सभासद यांनी सक्रिय मासेमार म्हणून दाखवलेले आहे. म्हणजे हिच्यामध्ये या ज्या संस्था जी देवांशी मत्स्य सहकारी संस्थेचा अहवाल हे शासन मत्स्याधिकारी हे पाठवत आहे, हिच्यामध्ये यांना देवांशी सहकारी संस्थेकडून म्हणजे भरपूर प्रमाणात पैशाचे आमिष दिलेले गेले आहे किंवा दिलेले आहे. त्याकरिता जे खरे मत्स्यमार आहे या मत्स्यमारांना या लाभापासून वंचित ठेवण्याची ही प्रक्रिया.